সালারাক সাকেনাকে সাকেনাকেরাকে

अधिकशाही सिरियल जबरदस्त उगा ठेला आणि शत्र या विजयापूर्वक ते टाळेला काय झालं अक्का बोल तरी काय झालं तोंड पाण्याला काय झालं भोला बोल तुझी वहिनी कशी आहे ठीक आहे दादा साहेब पण पन... आता पण काय बोला मुलगा की मुलगी दादा साहेब मुलगी झाली या काय काय वा, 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 वा।, वा मुलगा हवा होता ना कोण म्हंटल तुम्हाला आम्हाला मुलगाच हवा होता म्हणून आणि मुलगी झाली म्हणून तुमचं कोण पडलं बाय आव ने ने तुम्ही सुधी बाईच आहे पेटी, पेटी। जा, ना म्हणजे खुय अस झालंय समजा गावात हत्तीवरून साखर वाटा आणि बरोबर स्वराज्याच्या सरसेनापतीच्या घरात रत्न जन्माला आले जा जा आणि मंडळी बारशाच्या तयारीला लाग बरं का ही बातमी महाराजांना आणि स्वयराबाईना म्हणजे तिच्या आतेला आम्ही स्वतः देऊन येऊ चला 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 कस आहे महाराज मुसरा हमिर महाराज भाग्यशाली आहात आपल्या घरी सीता मातेचा जन्म झालाय ही कन्या प्रत्यक्ष आदिशक्ती आहे जगदंब जगदंब साक्षात आई भवानीच दर्शन झाल्याचं समाधान झालं आम्हाला महाराज स्वराज्याची छत्रपती होणार आहे याची साधी कल्पना ही परंतु सटवाईने संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला काय योगायोग पहा संभाजी महाराजांनी आपले संबंध अधिक दृढ व्हावे म्हणून सरसेनापती हंबीरराव यांच्या कन्येचे त्यांचे कनिष्ठ बंधू श्री राजाराम महाराजांसोबत सोळाशे चौऱ्याऐंशी च्या दरम्यान रायगडावर लग्न लावून दिले आणि छत्रपतींचे शब्द अक्षरशः खरे झाले सगळी गणेश स्थावर असूनही स्वराज्यावर मोगल स्थानाने औरंगजेबाने संभाजी महाराजांना संगमेश्वरला कैद केली आणि त्याला धर्मांतर करण्यास सांगितलं के वो एक मौत की भीख मांगे तो भी उसके मुंह से सिर्फ चीखे निकले मौत के घुघरु पहन नाच के नाचते हैं मोरान तू क्या मैं मौत से डराएगा हमारी मौत बना दोगे हर कारभार तारा राणी साहेबांवर सोपून राजाराम महाराज जिंचीच गेले आणि तेथे स्वराज्याची राजधानी स्थापन केली आणि इथे तारा राणी साहेबांच्या नेतृत्वाखाली रामचंद्र अमात्य संताजी खोरपडे धनाजी जाधव शंकराजी नारायण यासारखे सद्धी राजमंडळ सोबत घेऊन तारा राज्य कारभार पाहिला मोगल सारे नव्हते त्यांना थोपवायचे म्हणजे येरा गावण्याचं काम नव्हतं आणि इथे खऱ्या अर्थाने उदय झाला स्वराज्याच्या चौथ्या छत्रपती महाराणी तारा राणी साहेबांचा साहेबांनी मुघलाची दोन हात करण्यासाठी डावपे चाकली आणि लष्करी मोहिमा काय